Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. आगामी काळात विविध जाती धर्माचे सण, उत्सव, मिरवणुका व विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूर शहर कायदा व सुव्यवस्था तसेच शांतता अबाधित राखण्याच्या उद्देशाने सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीत इतर पोलीस ठाणे हद्दीत सराईत गुन्हेगार नामे गणेश उर्फ दादा इंद्रजीत काळे, वय वर्ष एकोणतीस वर्ष, राहणार पारधी कॅम्प, अश्विनी हॉस्पिटल समोर, कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. हा सदर परिसरात चोरी करणे, घरफोडी करून सदर परिसरातील लोकांच्या मालमत्तेची हानी पोहोचवणे अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे एकूण ते प्रकारचे
या.
गंभीर स्वरूपाचे एकूण तेरा गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे त्याच्या विरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम छप्पन अ प्रमाणे माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांच्या आदेशाने पारित झाले आहे. त्यास सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशनकडून ताब्यात घेऊन सोलापूर शहर व उर्वरित सोलापूर शहर जिल्हा धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार करण्यात आले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर दर्गासीर पारधी कॅम्प, मादन हिप्परगा, तालुका आळंद, जिल्हा कलबुर्गी, राज्य कर्नाटक येथे सोडण्यात आले आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे सर, माननीय सह पोलीस आयुक्त विभाग दोन यशवंत गवारी व पोलीस नियुक्त विजापूर नाका पोलीस ठाणे दादा गायकवाड व दक्षिण पोलीस नियुक्त संगीता पाटील व सह पोलीस नियुक्त शीतलकुमार गायकवाड, पोलीस नियुक्त एक अठराशे अठ्ठेचाळीस रमेश कासेगावकर यांनी केले आहे.
हे बघ, आवाज केळू पहिला स्टार्टिंग कर.
तसं कोणी भेटत नाही. ते बिल आहे ते.
केळचं ना स्टार्टिंग
नमस्ते देव.
बदला सुरुवात म्हणते मग विजापूर नाका पोलीस स्टेशन.
तुम आमचं वय झालं रे, तुम्ही आहे तर. तीन वेळा मागितलं, तीन वेळा मागितलं.